हात <coughs> हात शिवसेना आणि राष्ट्रवादी अजितदादा या दोन्ही पक्षाचा आज इथे युती झालेली आहे दोघांचा पन्नास पन्नास टक्केचा फॉर्म्युला ठरलेला आहे आम्ही दोघं मिळून महापालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि ह्या महापालिकेवर शिवसेना आणि राष्ट्रवादी दादा यांचं महापौर निश्चितपणे बसेल असं आमचं खात्री आहे त्यासाठी समविचारी पक्ष म्हणून आम्ही दोघं एकत्र आलेलो आहोत कोणी लहान मोठा नाही भाऊ नाही दोन्ही भाऊ समान म्हणजे जुळे एकदमच बाहेर पडलेले असं पन्नास पन्नास टक्क्याचा फॉर्म्युला ठरलेला आहे नुसता फक्त निवडणूक लढवण्यासाठी किंवा जिंकण्यासाठी हे युती नाही आहे या महापालिकेमध्ये जेवढे जेवढे काम आजपर्यंत सोलापूर शहराच्या विकासासाठी जे जे काही करणं आहे हे सगळं करण्यासाठी आम्ही फार विचारपूर्वक हे युती केलेली आहे नगरविकास खाता आदरणीय आमचे मुख्य नेते नामदार उपमुखत्री शिंदे साहेबांकडे आहे आणि राजाची तुजोरी आदरणीय नामदार उपमुख्यमंत्री दादाकडे म्हणजे दोन्ही खात्याचं जर मेळ घातलं तर सोलापूरच्या ह्या शहराच्या विकासासाठी भरमसाठ निधी आल्याशिवाय राहणार नाही आणि त्या निधीचा सदुपयोग करून जे जे काम त्या शहरातल्या नागरिकांच्या अडलेले आहेत किंवा आवश्यक आहे पुढं करणं भविष्य ते जरुरी आहे ते सर्व काम निश्चितपणे भविष्यमाळामध्ये आम्ही पूर्ण करू आणि या निवडणुकीमध्ये जे जे काही शब्द देतील ज्या ज्या समस्या असतील ते सर्व समस्या ते सर्व काम पूर्ण करण्याची जबाबदारी आज आम्ही पक्षाच्या वतीनं राष्ट्रवादी असू द्या शिंदे सेना शिवसेना असू द्या या दोघांच्या वतीने आज आम्ही घेत आहोत एकशे दोन जागा एकावन्न जागा त्यांच्याकडून एक्कावन्न जागा आमच्याकडे एकाजण जागा आमच्याकडे एकाजण जागा आपण त्यांना दिले आहे संजय कोण लढणार ठरले आहे आमच्या इंटरनल आहे इंटरनल चर्चेमध्ये चर्चा पूर्ण झाली आहे जागा 50% 50% जागा दोन्ही पक्षांनी लढवाल ठरलेत सन्मानाने दोघांनी निर्णय जागा जागाचं मान्य केलेलं आहे सोलापूरच्या लोकांच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वतंत एकत्र बसून हा फार्मूला काढलेला आहे या पुढची प्रक्रिया जी प्रभावाच्या संदर्भात असेल कुठली मुलीकडून सोडायची असेल

आलं नाही एकदम आम्हाला फार कमी लिहिण्यात आलं एवढं जागा देतो तेवढ्या जागा म्हणले आम्ही हे केलं नाही आम्ही पहिल्या सुरुवातीला बेचाळीस जागेचा प्रस्ताव दिला होता मग त्यांनी म्हणले की फक्त आम्ही आठ जागा देऊ मग नंतर म्हणलं आम्ही नंतर आमचे जे सगळे आमचे जे जिल्हा प्रमुख लोक आहेत अमोल शिंदे असतील आपले अमर पाटील असतील आणि सचिन चव्हाण असतील यांनी जाऊन परत त्यांना प्रस्ताव दिला सव्वीस तीस जागेचा प्रस्ताव दिला आणि सव्वीस जागा दिले तरी आम्हाला चालतं म्हणून असं आम्ही सांगितलं होतो पण त्यांच्याकडनं काही प्रतिसाद आला नाही मग नंतर आमच्या मुख्य नेत्यांना आम्ही विचारलो मुख्य नेत्यांच्या आदेशानुसार म्हणले आता आपण दादा गटाबरोबर जाऊ मग आम्ही सर्व दादा गटाच्या नेत्याला इथे पवार असतील खेळपूर असतील चंदनशिवर साहेब असतील बेरेया साहेब असतील यांचा संपर्क साधला मग आम्ही काल रात्री बोलणी केली आणि आज आत मी बैठकीला बसलो बैठकीला बसल्या तर मग तू मोठा मी मोठा असा काही नको आपण दोघ समान घेऊया म्हणून त्यांनी एकावन्न जागा आणि आम्ही एकावन्न जागा असं रिती ठरलेली निश्चितच आता जे संदर्भात प्राथमिक चर्चा झालेली आहे त्या संदर्भात आमचे नेते संपर्क मंत्री दत्ता बर्ने साहेब असतील आमचे जलसंपर्कमध्ये अंगाचे बनसोडे असतील त्या दोघांच्या दोघांशी चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये असं ठरणार आलं की हा जो प्रस्ताव त्यांच्याकडून आलेला आहे शिवसेनेकडून त्यांनी त्यांच्या नेत्यांकडून ती चर्चा झालेली होती तर तुम्ही त्यांच्याशी प्राथमिक चर्चा करून ज्या असं आम्हाला त्यांनी सांगितलेलं होतं आम्ही यांच्याशी चर्चा केली आणि त्याच्यामध्ये दोघांकडून एकावन्न आणि एकावन्न असा वर्ण ठरलेला आहे ते करताना आम्ही काय केलं की आमच्या दोघांची ताकद एकत्र येऊन साहेब असतील आणि महाराष्ट्रात एकत्र काम करतात त्या दृष्टिकोनाचा सोलापूरच्या विकासा संदर्भात विचार करून यासाठी मोठा निधी आणि डेव्हलपमेंट करण्याकरता दोन्ही पक्ष एकत्र दोघांची ताकद विकत आली तर आमच्या निवडून रेशो जो आहे तो वाढणार आहे त्यामुळे आम्ही दोन्ही अशा पद्धतीने घेतोपर्यंत प्रभागातले असतील किंवा बाकीची इच्छुक असतील कधीपर्यंत फाडेल साधारण संध्याकाळपर्यंत आम्ही आत्ताच जाहीर केलेला आहे की आम्ही सोलापूर शहरातल्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि आम्हाला एवढी खात्री आहे की बहुजन समाजाचे सर्व घटक आमच्यासोबत ताकदीन आमच्यासोबत राहतील

यावा, आमी थे थे वा शिंदे अजित दादा हे या फॉर्म्युल्याने आम्ही सोलापूर महानगरपालिकेच्या इलेक्शनला सामोरे जात तुम्हाला सगळ्यांना माहित आहे महाराष्ट्र राज्याचं संवेदनशील नेतृत्व एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा हे धाडसी नेतृत्व या दोघा जर एकत्रित येऊन या महापालिकेमध्ये आमची जर सत्ता या महापालिकेत लोकांनी आणून दिली तर तुम्हाला माहित आहे निधी तर कोणता कमी पडणारच नाही पण आपल्या विकास काम रखडलेली सगळी विषय आपल्याला मार्गी लावण्यात यशस्वी होणार आहोत आणि हे इलेक्शन भारतीय जनता पार्टी याच्यासमोर समोर आम्ही दोघं मिळून